जयसिंगपूर जे जे मगदूम ट्रस्ट संचलित अनिल उर्फ पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेज धरणगुत्तीच्या वतीनं ध्वनी प्रदूषण व लेझर प्रदूषण या संदर्भात सामाजिक जाणीवेतून जनजागृती रॅली अभियान राबवण्यात आलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सचिन निटवे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन जयसिंगपूर शहरात रॅली काढली. नो साऊंड नो लेझर अशा पद्धतीचे फलक लोकांचे लक्ष वेधून घेत होते. येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये सार्वजनिक सण साजरे करतेवेळी सामान्य आजारी असणाऱ्या नागरिकांना ध्वनी व लेझर प्रदूषणाचा त्रास होणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे, असा संदेश या रॅलीतून देण्यात आला आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांच्या सामाजिक जाणीवेतून प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यापिका कुमारी मानसी झाडे यांनी हा उपक्रम पार पाडला. महाविद्यालयातील अध्यापक, अध्यापकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.
मेमोरियल फार्मसी कॉलेज धरणगुत्तीचे सर्व शिक्षक, विद्यार्थी आज ध्वनी प्रदूषण आणि लेझरचे जे काय दुष्परिणाम समाजामधील माणसांच्यामध्ये होतो, त्या बाबतीत जनजागृती अभियान चालू केलेले आहे. आता 25 ऑगस्ट रोजी गणेशोत्सव सर्वजण साजरा करतात आणि गणेशोत्सवामध्ये सर्व जे काय मंडळे असतात त्यांनी बऱ्याच ठिकाणी लेझर शोचा वापर होतो आणि लेझर शोच्या वापरामुळे बऱ्याच लोकांना अंधत्व येते, डोळ्याची हानी होते आणि ते होऊ नये या कारणास्तव आम्ही जनजागृती रॅली काढत आहोत. त्याचप्रमाणे डॉल्बी सिस्टीम वापरली जाते आणि डॉल्बी सिस्टीममुळे जे काय म्हातारी लोक असतात त्यांच्या हृदयावर ताण येतो, बऱ्याच लोकांना कानाला ऐकू यायचं प्रमाण कमी होते आणि या सगळ्या गोष्टी होऊ नये, समाजाच्या जे काय समाज बांधव आहेत त्यांच्या कुठल्याही शरीरावर दुष्परिणाम होऊ नये यासाठी आम्ही जनजागृती रॅली काढत आहोत. धन्यवाद.